आठवणीँचा डोह, भाग क्रमांक दहा. मातोरीची बारव. नांदेवलीत सात आठ वर्ष झाल्यानंतर वडिलांची बदली मातोरी, तालुका गेवराई या ठिकाणी झाली. आता मातोरी हे गाव शिरूर तालुक्यामध्ये आहे. तर मातोरीला बदली झाल्यानंतर बैलगाडीत आमचं सर्व बिराड घालून आम्ही निघालो. नांदेवलीतून जात असताना अख्खा गाव आम्हाला पार पांदीपर्यंत सोडायला आलेला होता. तेव्हा मी खूप लहान असल्याने या गोष्टीचं मला विशेष काही वाटलं नाही, पण आज त्या गोष्टीचा विचार केला तर त्याचं महत्त्व लक्षात येते. मातोरीला आल्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या जवळ आप्पाच्या वाड्यातील खोलीत आमचं बिऱ्हाड उतरवलं. मागे दोन खण, पुढे दोन खण अशी ती खोली होती, अगदी शाळेच्या जवळच. मी पाचवीला हायस्कूलला जात असे. जवळपास बरेच लहान मुलं असल्याने मला विशेष काही वाटलं नाही. मातोरीचे शेतकरी लोक वैरणीला गंज लावून त्यावर मातीने पॅक करत आणि सर्वांचे गोठे त्या शाळेच्या परिसरामध्येच होते. एकदा भर दुपारी एक गंजीला आग लागली. गोठ्यात गंजी असल्याने आग भडकली. जवळपास बरेच गोठे होते. गावकऱ्यांनी हातात येईल ते साहित्य घेऊन विझवायला धावत होते. जवळच ओढा असल्यानं पाणी होतं आणि तिथून पाणी आणून सर्व लोक टाकत होते. बादल्या, हंडे, कळशा असं सर्व जे हातात येईल ते भरून लोक पाणी टाकत होते. काही जण काठ्यांनी बडवत होते. वेगवेगळे प्रयोग करून ती आग विझवली गेली, तरी बरंच नुकसान झालेलं होतं. त्या आगीत आम्ही पण छोट्याशा कळशा घेऊन धावत होतो. ती आठवण अजूनही मनामध्ये रेंगाळते आहे.
कल्याण नावाचा एक अपंग मुलगा माझा मित्र बनलेला होता. तो काही दिवस आळेफाटा, तालुका जुन्नर येथील अपंग विद्यालयात शिकायला होता. त्यामुळं तो स्वच्छ आणि नीटनेटका राही. आम्ही त्याच्या झोपडीवजा घरात खेळत असू. त्याच्या गल्लीत एक चप्पल सँडल बनवणारा कारागीर राहत होता. त्याच्याकडून आम्ही आवाज करणाऱ्या चपला बनवून घेतलेल्या होत्या. तिथं असतानाच आम्ही सायकल भाड्याने घेऊन सायकल शिकायचं ठरवलं. सायकल वड्याच्या कडेला असलेल्या रस्त्यावर आम्ही गेलो. बसता येत नसल्यानं सायकल वाकडी करून बसलो. उताराने सायकल जोरात निघाली. पुढे बैलगाडी येत होती. सायकल बाजूला घ्यायच्या नादात रस्त्याच्या खाली थेट खदानीत सायकल गेली. गुडघे फुटले. तेव्हापासून सायकल शिकायचा जो धसका घेतला तो अगदी थेट बी कॉम होईपर्यंत सायकल शिकलोच नाही. बी कॉमच्या शेवटच्या वर्षाला असताना मात्र मला भाऊसाहेब काळेंनी सायकल चालवायला शिकवली. शेजारच्या महिलांसोबत आमची अक्का म्हणजे आई भुईमुगाच्या शेंगा काढायला शेतकऱ्यांच्या शेतात जात असे. संध्याकाळी येताना कच्च्या शेंगा ती घेऊन येई. मग आम्ही त्या शेंगा स्टोव्हवर भाजत असू. त्या काळी रॉकेलच्या स्टोव्हवरच निम्मा अधिक स्वयंपाक होत असे. एकदा सकाळी चहा पिण्यासाठी मी स्टोव्हजवळ बसलेलो होतो. चहा उतू गेला म्हणून मी धरायला गेलो तर ते पातेलं सांडलं. आग उठली, खूपच भाजलं. गावात डॉक्टर नव्हते. आमची आजी म्हणजे आई, नाना यांनी मला उचललं आणि डोंगर उतरून चकलांब्या येथं ते घेऊन गेले. जवळपास सात आठ किलोमीटरचा डोंगर त्यांनी मला उचलून पार केलेला होता. दोन तीन महिने मला पॅन्ट घालता येत नव्हती. मी लंगडत लंगडत चालत होतो. आप्पाच्या वाड्यातून येवले वाड्यात आम्ही राहायला गेलो. ती खोली अतिशय लहान होती.
वाड्याची दरवाजाची मुख्य भिंत त्या खोलीत असल्याने आमच्या आईने कोनाडा कोरायला सुरुवात केली. तो इतका कोरला की आमच्या घरातलं अख्खं सामान त्याच्यामध्ये बसलं. स्वयंपाक बाहेर करावा लागे, पण काहीच अडचण वाटत नसे. सर्व काही प्रेमाने असल्याने तक्रारीचा प्रश्नच नव्हता. कारण गयाबाई येवले, येवले दादा हे निखळ प्रेम करत होते आणि त्यामुळं अर्धा अधिक स्वयंपाक एकत्रच होत असे. त्यानंतर मात्र खूप मोठा वाडा भेटला. त्या वाड्यातील चार पाच खोल्या वापरायला असल्याने रिकाम्या वाड्यात एकट्याला मात्र खूप भीती वाटायची. या वाड्याच्या मालकाचा मुलगा विजय वखरे अनिलचा वर्गमित्र होता. आम्ही उन्हाळ्याच्या सुट्टीला मामाच्या गावाला गेलेलो होतो. परत आलो त्या दिवशी विजय अनिलकडे येऊन पोहायला चल म्हणाला. पण आम्ही खरवंडीवरून पायी पायी आल्यामुळे थकवा जाणवत होता आणि त्यामुळं अनिल काही त्याच्यासोबत पोहायला गेला नाही. त्या दिवशी विजय विहिरीत पाय घसरून पडला. कोणाच्या लक्षात आलं नसावं. जाताना तो आज शेवटचं पोहायचं असं म्हणत होता, कारण उद्यापासून शाळा सुरू होणार होती आणि विजयची ती शेवटचीच भेट ठरली. विजय गेल्याने त्या गावात राहण्याची आमची इच्छा संपली. मातोरीला एक बारव होती आणि त्या बारवेला बारामाही पाणी असे. संध्याकाळी दिवस मावळतीला जात असताना पळत पळत दोन चार कळशा भरून आणल्या की काम भागत असे. गावात म्हणजे मातोरी गावात कधीही भांडण झाल्याचं आठवत नाही. सारा गाव शांततेत एक जीवाने राहत होता. तिथली माणसं, माणसांचे स्वभाव, मदत करण्याची प्रवृत्ती सारं काही आजही लक्षात आहे. गावचं गावपण खऱ्या अर्थाने मातोरीतच अनुभवलं. धन्य ते मातोरीकर.